काय तुम्हाला विचार?
काही सध्या जे आता अत्याचाराच्या घटना घडतात बऱ्याचशा महिलांच्या बाबतीत, पुण्यामध्ये वैष्णवी हगवणेचं झालं तसं त्याच्यात वाढ होती असं लोकांचं म्हणणं आहे. ते सगळे जरा थोडंसं
एक काय झालंय की कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण वाढत चाललंय, कारण कुटुंबामध्ये बरीचशी अस्थिरता, तणाव, त्याचबरोबर आर्थिक बदल्या, त्याच्यानंतर इतर काही जमिनीचे भाव, घरांची किम किमती या सगळ्या पार्श्वभूमीवरती हुंड्याचं प्रमाण पण वाढताना आपल्याला दिसतंय. दुसरी माणसाची प्रवृत्ती झालेली आहे की खूप उधळमादळ करायची आणि लग्नामध्ये खूप खर्च करायचा आणि मग तो सगळा मुलीकडच्या लोकांनी करायचा, असा प्रकार झालेला दिसतोय. लहान मुलींवरच्या अत्याचाराच्या घटनांमध्ये सुद्धा आपण बघतोय की सायबर क्राईम वाढलेला आहे. या सगळ्यासाठी नवीन दंडसंहिता आलेली आहे. पण नवीन दंडसंहिता आली आणि जुनी जी आपली I P C C R P C होती त्याच्यामध्ये कशा पद्धतीने अजून बदल केला पाहिजे याच्यामध्ये अजून खूप काम करण्याची गरज आहे. दुसरं, हा फक्त पोलिसांचा विषय नाही आहे, हा समाजाचा सुद्धा विषय आहे. त्या दृष्टीने समाजाचा सहभाग पाहिजे आणि पोलिसांनी लोकाभिमुख झालं पाहिजे असं माझं मत आहे. लोकांचं ऐकून घेतलं पाहिजे, सहकार्य पाहिजे.
कंपन्यामध्ये सुद्धा अशा गोष्टी काही एक महिला दक्ष कमिटी वगैरे अशा औद्योगिक वसाहती अशी मी वाच लोकांपर्यंत ते पोहोचलेलं नाही अजून बऱ्याचशा ठिकाणी. अशा
आमच्याकडे विधानमंडळामध्ये हा विषय आला होता, तर त्याच्यात असं निदर्शनाला आलं की या ज्या तक्रार निवारण समित्या असतात त्याचे अहवालच कोणी बघितले जात नाही. म्हणून मग आता या अधिवेशनामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि आयुक्तांना निर्देश दिलेले आहेत सरकारने, या तक्रार निवारण समित्यांच्यावरची कारवाई योग्य त्या पद्धतीने होते की नाही पाहिलं पाहिजे. परंतु त्या कायद्यामध्ये सुद्धा एक समेट करण्याचा एक मार्ग ठेवला आहे. त्याचा परिणाम असा होतो की जे व्यवस्थापन असतं ते त्या महिलांवरती दबाव आणतं आणि दबाव आणून त्यांना भाग पाडतं समझोता करण्यासाठी किंवा त्या महिलेची बदली करून टाकली जाते. असे प्रश्न बरेचसे आहेत. पण आमच्या एक आम्ही सर्वे केला होता राष्ट्रीय महिला आयोगासाठी, त्याच्यात आम्हाला असं निदर्शनाला आलं की एखादी घटना घडली की घडल्या घडल्या सामाजिक संघटनांचं आणि महिला संस्था पाठपुरावा करतात, नंतर त्यांचा पाठपुरावा फक्त पोलीस आणि पत्रकार करत असतात. म्हणजे समाजातले कुठलेच घटक ज्या वेगाने घटना होत आहेत त्याचा पाठपुरावा करू शकत नाही. बऱ्याचशा वेळेला कुटुंब केसच्या पडणाऱ्या तारखा त्या मुलींना संरक्षण मिळते की नाही याच्यात स्थानिक पत्रकार जर का ॲक्टिव्ह असतील तर त्याच्यामध्ये न्याय मिळतो. तर माझी तुम्हाला विनंती आहे की आम्ही प्रत्येक ठिकाणी पोचू शकत नाही, परंतु जे आम्ही काम करतो जेजुरीतले तर अनेक केसेसमध्ये न्याय मिळालेला आहे, दहापैकी केसेसमध्ये समझोते झालेले आहेत. पण शेवटी असं आहे की कार्यकर्त्यांची फळी एक निर्माण झाली पाहिजे. आता स्त्री आधार केंद्र तेवढं आमच्याकडे संख्या नाही आहे, परंतु कौटुंबिक संरक्षण कायदा जो आहे त्याच्याबद्दलचं काही प्रशिक्षण देणं हे कामं आमची करण्याची इच्छा आहे. आता आम्ही जे संगणक वगैरे यांना देणार आहोत कॉलेजला, वेगवेगळ्या कॉलेजेसमधले सगळ्या शाळा कॉलेजेसमधून सखी सावित्री समिती झालेली आहे. तर अशा पद्धतीने आमचं ते व्यापक काम करण्याचा प्रयत्न एक आमदार म्हणून चाललेला आहे.
काही मागणी इतर पक्षातल्या नेत्यांकडून करण्यात येते, तुम्हाला काय वाटतंय याबाबत?
माझ्यापर्यंत तर काही मागणी आली नाही आहे, कारण रुपाली चाकणकरांचे कार्यक्रम वगैरे चांगले चालू आहेत. त्यांनी आता बालिकांच्या शोषणाबद्दलची सुद्धा एक राज्यस्तरीय कार्यशाळा तीस तारखेला ठेवलेली आहे. त्यामुळे काही प्रत्येक पक्षामध्ये जसे लोक असतात तसे समाजामध्ये काही असंतुष्ट लोक असतात, तर त्यांना असं वाटत असेल की ताबडतोब स्वतःला. माझं म्हणणं असं आहे की राज्य महिला आयोगाच्या पाठीमागे सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षातल्या महिला यांनी स्वतःची ताकद उभी केली पाहिजे. त्याच्यामध्ये राजकारण करू नये. ज्यामध्ये जे योग्य असेल, सत्य असेल त्याच्या बाजूने जावं. आरोपी कुठल्या पक्षाचा आहे हे बघून त्याच्यानुसार न्याय करायचा की नाही ठरणं ही एक अतिशय वाईट गोष्ट घडते, तशी घडता कामा नये असं मला वाटतं. ठीक आहे.
तुम्ही स्वतः मुरळीच्या ह्याच्यावरती मोठं काम केलेलं आहे, ते त्याचे आम्ही पण हर्षदार आहोत. अं, पण अशी गंमत आहे की आत्ता ज्या काही मुरळ्या आहेत, अजूनही महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात झाकरीच आहेत, परंतु त्यांच्या वार्धक्य काळात त्यांना कुणीच नसतं. अशा मुरळ्या आता इथे सुद्धा भरपूर आहेत. तर त्यांच्या पुनर्वसना संदर्भात काय करता येईल?
आता एक तर सरकारने जे संजय गांधी निराधार योजना किंवा या श्रावणबाळ योजना, त्याच्यानंतर एक वयोश्री योजना, त्याच्यामध्ये त्यांना काही उपकरणं वगैरे दिली जातात, लाडकी बहीण योजना, अशा काही योजना केलेल्या आहेत. परंतु त्या मुरळी आहेत या संदर्भामध्ये मला आठवतंय साधना झाडबुके वगैरे होत्या, सर्व सर्व्हे महाराष्ट्राचा झाला आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की काही महिलांनी दुसरा रोजगार नसल्यामुळे नाईलाजानी मुरळी म्हणून त्या झालेल्या आहेत, पण जन्मानी त्या काही मुरळी म्हणून त्याच्यामध्ये फेकल्या गेलेल्या नव्हत्या.
नाही.
मग इथे काय होतंय की मुरळी असतील, भावीण असतील, इतर काही महिला शोषित झालेल्या असतील, या सगळ्यांसाठीच कार्यक्रम करणं गरजेचं आहे. त्याच्यावर मी जे मार्ग सुचवते ते फार क्रांतिकारी आहेत, त्यामुळे आता मी त्याच्यावर काही बोलत नाहीये. त्याच्यात मार्ग काढता येतील आपल्याला. परंतु जे लोक त्यांच्या संबंध ठेवतात त्यांनी त्यांना वेळप्रसंगी, आता कायदा सांगतो असं की दुसऱ्या पत्नीला सुद्धा पोटगीचा अधिकार आहे किंवा नुसतं रिलेशनशिपमध्ये असलं तरी पोटगीचा अधिकार आहे. तर ही जबाबदारी न घेता असं स्त्रियांना वारंवार वापरणं आणि यूज आणि थ्रो करणं हे चुकीचं आहे ना मुळामध्ये. त्यामुळे समाज या संदर्भामध्ये जोपर्यंत काही त्यांना कोणी काही विचारत नाहीये, केवळ मजा म्हणून ते बघतायत, आणि दुसरीकडे आपण बघतोय की सगळी कशा घटना एक एक समोर येत आहेत. त्यामुळे सरकार काही करेल पण समाजाची भूमिका बदलणं फार मला गरजेचं वाटतं.
त्यात काय झालं?
म्हणतायत की तिथेही तुम्ही काही करा. उलटी मागणी काही लोकांची की तमाशाचं प्रशिक्षण द्या, पण आम्ही एक सांगितलेलं स्पष्ट की अल्पवयीन मुलींना तमाशा किंवा मुरळी याचं प्रशिक्षण मिळणार नाही. त्याच्यामध्ये जिथे कमर्शियल एक्सप्लॉयटेशनचा संबंध येतो अशा ठिकाणी आणि कला या दोन्हीमध्ये आपण अंतर ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
आता जागरण गोंधळ जे आहे ना, हे आता लोककलासारखंच झालंय, प्रापंचिकच असतात सगळे हे कलावंत असे.
हो हो, प्रापंचिक होतं
मुरळी आता कमी झाल्या ताई तसं प्रमाण, म्हणजे असं सोडण्याचं थोडी जागृती चांगली झालेली आहे पूर्वी.
फार मोठ्या प्रमाणात जाहीर तर तक्रारी काही येत नाहीत अशा
हा नाही, हा कमी.
तक्रारी नाही आहे त्यांच्या.
त्याच्यामुळे. त्यामुळे तक्रार त्यामुळे ते व्यवसाय म्हणून करत असतील तर त्यांना आपण अधिकार आहे, पण त्याचेसुद्धा थोडंसं लोकांनी एक काहीतरी नियम पाळले पाहिजेत.
एक व्यवसाय पोटाचा म्हणून करतात सगळे मंडळी. हा हम्म
काहींचं म्हणणं मी असं ऐकलं स्वतः मुरळींचं की धार्मिक जी गाणी आहेत तेवढीच म्हणा, पण त्यांना सिनेमाची गाणी म्हणण्यासाठी काही लोक हे करतात,
हम्म आता ते आले जरा वाढले,
ते खूप
त्यांना त्याच्या बदलून त्यांना प्रेशर करतात, नाही तर जास्त पैसे तुम्ही सिनेमाची गाणी म्हटली तर आम्ही पैसे देऊ असं सांगतात.
आता तो वाढला प्रकार थोडा. हम्म. अजून
खरं आहे.
मग आता गणेश उत्सवात सुद्धा द्विअर्थी असलेली गाणी कंटिन्युअस लावलेली असतात.
आहे आहे.
त्यामुळे याबद्दल मला सांस्कृतिक मॉरल पोलिसिंग करायचं नाही आहे, पण स्वतःच तरुण मुलांनी, म्हणजे मोदी साहेब एकदा बोलले होते की आपण कधी विचारतो का आपल्या घरातल्या मुलांना की आपल्या घराचा हा लाल जाऊन तू काय बाहेर पळून आलायस. त्यामुळे तुमच्याकडूनच जास्त आमची अपेक्षा आहे की याबद्दल ते वागतायत ना त्याच्यात त्यांच्या बाजूने काही चुका झालेल्या असतील, पण काही ठिकाणी त्यांच्याशी अमानुष पद्धतीने वागवलं जाते, कुत्रे सोडले जातात किंवा त्यांचा पदार्थ खराब झालाय म्हणून फेकून दिला जातो, पैसे परत दिले जात नाहीत, किंवा आम्ही आता आता आम्हाला मगाशी पाहिजे होता आता तो पदार्थ नको आहे, तर त्याच्यावर मी चर्चा घेतली होती. त्यामुळे थोडक्यामध्ये जिथे आलेले रसिक श्रोते आणखीन महिला यांच्यामधलं कुठेतरी समन्वय आवश्यक आहे. पण तुम्ही या दुर्लक्षित प्रश्नाकडे लक्ष वेधताय चांगले, ते सगळं जेजुरीत आल्यामुळे मलाही ऐकू येत आहे, नाहीतर तसं तुमचा आवाज सुद्धा जेवढा पोचायला पाहिजे तेवढा आमच्यापर्यंत पोचत नाही असं मला दिसतंय.
आणि अजून एक विषय आहे की तुमच्या महिला असे प्रमाण कमी झाले खूप आता.
हाच एक दृष्टिकोन आहे, त्यासाठी
ते म्हणतो
नवीन नवीन ह्याच्यात अशा आक्रमक महिला तयार झालेल्या असे दिसत नाही, मग त्यांना काय तेवढं प्रोटेक्शन मिळत नाही का काय होते असं थोडंसं
त्या इथं आल्या होत्या.
मी जे उपसभापती झाले त्याला भाषणं जी झाली होती त्याच्यात devendrfadanvis आणखीन uddhav ठाकरे यांची, आणि मग नंतर मी परत उपसभापती झाले एकनाथ शिंदे यांच्या, तर तिघांनी स्त्री आधार केंद्राचाच उल्लेख केला.
ते.
त्यामुळे त्यांच्या सुद्धा मनामध्ये हेच आहे आणि ते काम महत्त्वाचं आहे, आणि म्हणूनच आम्ही ते काम करण्याचा प्रयत्न समाजाच्या इतर माध्यमातून पण करत असतो.
अहो, तेच आम्ही तेच काम पाहिलं ना.
आणि ते जे तुम्ही साथ दिली सगळ्यांनी, आम्हाला सहकार्य केलं, त्याचं ते फलित आहे. पण मला मुख्य फायदा हा वाटतो की त्यामुळे बऱ्याच स्त्रिया ज्या पायावर उभ्या राहिल्या किंवा ज्यांना मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःचं जीवन सुरक्षित झालं, ते खरं आपलं त्यातलं फलित आहे असं मला वाटतं.
तुमच्याविषयी आम्हाला कुठेही असा वादविवाद दिसला नाही. आता ठीक आहे, आता समाजात काही महिला काम करतायत तर ते वेगळा त्याला रंग दिला जातो, हे होतं, पण तुमचं एक खऱ्या अर्थाने महिलांकरताच कार्य असंच ते काम चालू
शेवटचा प्रश्न आहे माझा,
नाही त्या
आतापर्यंत झालं. म्हणजे अजूनही तुमच्याकडे आलं तर लोकांना असं वाटतं की बा.
मराठी आणि हिंदी जो आता वाद चाललेला आहे भाषिक, आता भाषिक वाद याबद्दल तुमचं काय मत?
आपण मराठी तर अनिवार्य आहेच, मराठ मराठीतच आपला उमेद येते, या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की हे खूप आवश्यक आहे. चला आता.